नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कलिंगड पिकाची शंभर टक्के एक समान सेटिंग ही कशी घ्यावी याची माहिती देत आहे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ माझा तुम्ही पूर्ण बघा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ इतर लोकांना शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. आपल्या कलिंगड पिकामध्ये फळांची सेटिंग ही फार मोठी समस्या असते. आपल्या कलिंगड पिकामध्ये पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये फळांची सेटिंग ही चालू असते आणि अशा वेळी सेटिंग ही एक समान भेटली नाही तर आपल्याला हार्वेस्टिंगला त्रास होतो. ज्यांची लवकर सेटिंग झाली ती फळं तयार होतात आणि जी लेट सेटिंग झाली त्यांची ती फळं कच्ची राहतात आणि ती मग छाटमालमध्ये जातात. म्हणून तुम्ही या व्हिडिओमध्ये माहिती जी औषधे जी देतो त्याची फवारणी तुमच्या पिकावर करा. तुमच्या पिकामध्ये त्याचे शंभर टक्के रिझल्ट येतील. माझ्या पिकामध्ये त्याचे शंभर टक्के रिझल्ट येतात, कारण मी त्याची फवारणी या औषधाची फवारणी करण्यासाठी तुम्ही ज्यावेळेस मर रोग नियंत्रण करता, तीस ते पस्तीस दिवशी मर रोग हा नियंत्रण करायचा असतो. त्याच्यानंतर पाचव्या दिवशी पस्तीस ते चाळीस या दिवसामध्ये तुम्हाला वरून बुरशीनाशकाची फवारणी करायची असते. या बुरशी रोगामुळे आपल्या फळांची सेटिंगही होत नसते, कलीही करपत असते आणि म्हणून तुम्ही मर रोग नियंत्रण केल्यानंतर पाचव्या दिवशी या पाणी दिल्यानंतर या औषधाची फवारणी तुम्ही तुमच्या पिकावर करा. तुमच्या फळांची सेटिंग ही एक समान होईल. हे बघू शकता तुम्ही, हे Alliance आहे आणि हे बायोस्टेट कंपनीचं औषध आहे. याच्यामध्ये अकरा टक्के ॲझोस्ट्रोबिन हा घटक आहे आणि त्याच्या जोडीला टेबुकोनाझोल हा घटक आहे. याच्यामध्ये टेबुकोनाझोल हा अठरा पॉईंट तीस टक्के घटक आहे आणि याची फवारणी करण्यासाठी तुम्हाला पंधरा लिटर पाण्यासाठी वीस एम एल हे Alliance घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही कंपनीचं पी जी पी टॉनिक हे घेऊ शकता. पी जी पी म्हणजे प्लॅन्ट ग्रोथ प्रमोटर आणि हे प्लॅन्ट ग्रोथ प्रमोटर म्हणजे रोपांची झपाट्यानं वाढ व्हायला चालू होते आणि रोपांना हिरवल येते. त्याच्यामुळं तुम्ही याच्यामध्ये कुठल्याही कंपनीचं तुम्ही पी जी पी टॉनिक हे घ्या. याचा वापर करण्यासाठी पी जी पी टॉनिक हे पस्तीस एम एल घ्यायचं आहे आणि Alliance हे वीस एम एल घ्यायचं आहे. पंधरा लिटर पाण्यामध्ये याचं चांगलं द्रावण बनवायचं आहे आणि तुम्ही मर रोग कंट्रोल केल्यानंतर पाचव्या दिवशी म्हणजे तीस तीसव्या दिवशी तुम्ही मर रोग कंट्रोल करायचा आहे, तीस ते पस्तीसव्या दिवशी. त्याच्यानंतर चाळीस ते पंचेचाळीसव्या दिवशी या औषधाची तुम्हाला फवारणी करायची आहे. पंचेचाळीस ते साठ या दिवसामध्ये तुमची फळांची सेटिंग चालू असते आणि तुम्हाला फळांवर सेटिंगची समस्याही येणार नाही, कारण माझ्या पिकामध्ये मी त्याचा वापर करतो आणि मला रिझल्ट चांगल्या पद्धतीने येतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी माहिती दिली आहे ती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ इतर लोकांना शेअर करा आणि माझ्या च्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशी चांगली माहिती घेऊन.